सांगली या ठिकाणी दिनांक बारा दो दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता आझाद व्यायाम मंडळ सांगली या ठिकाणी एक राज्यव्यापी भव्यवी असा मुख्यमंत्री वा अंतर्गत जे मुलं काम करतात त्यांचा एक मेळावा आपण त्या ठिकाणी घेतो त्या मेळाव्याच्यामध्ये जे मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावरती चार दोन दोन हजार पंचवीसला त्यानंतर सोळा तारखेला देखील आपण त्या ठिकाणी दोन आंदोलन केलं होतं पण तिथं सरकार दरबारी कुठल्याही पद्धतीचा विचारविनिमय त्या मुलांच्यावरती समाधानकारक उत्तर त्या ठिकाणी प्राप्त झालं नाही म्हणून आपण सांगलीमध्ये एक भव्य राजव्यापी मेळावा घेतो त्या मेळाव्यामध्ये पुढील दिशा कशी असेल आपण कुठल्या अँगलने त्या ठिकाणी गेल्यानंतर मान्य प्रकाश प्रशासकाच्या माध्यमातून मान्य उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांच्यापर्यंत आपली व्यथा कशी जाईल आणि ह्या मुलांना न्याय कसा भेटेल या सर्वांचा ह्या सर्वांच्या विषयाच्या अनुषंगाने एक राजव्यापी आपण मेळावा त्या ठिकाणी घेतो मेळाव्याचं स्वरूप असं असणार आहे की आजार मंडळ ह्या ठिकाणी सकाळी दहा वाजता एकत्र यायचे आहेत दहा वाजता आल्यानंतर विचार प्रत्येकांचे विचार घेतले जातील प्रत्येक जिल्ह्यातील जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांचे विचार ऐकले जातील त्यानंतर मेळाव्यामध्ये आपल्याला एक सरकारला अल्टिमेट आपण देणार आहोत जर आमच्या मागण्या एवढ्या दिवसात मान्य नाही झाल्या किंवा आमची मिटिंग जर माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्यासोबत जर नाही झाली तर आम्हाला जिवंत ठेवून सरकारला माराचा विचार दिसतो म्हणून आमची दिशा ठरणार की आम्ही अशा पद्धतीने करणार ते त्या ठिकाणी घोषणा केली जाणार आणि तमाम पूर्ण महाराष्ट्रातून एक लाखहून अधिक मंडळींचं पुढची दिशा मुंबईच्या दिशेनं कशा असेल त्या पद्धतीचं एक विचारन्मय मेळावा आपण त्या ठिकाणी घेतो आहे आणि मला आपली सर्वांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त मोठ्या संख्येने सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र छत्तीस जिल्ह्यातून त्या ठिकाणी युवक व युवती त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत आपण सर्वांनी या आणि या मेळाव्यामध्ये सहभाग घेऊन संघर्ष करून आपल्या हक्कासाठी पुन्हा लढूया आणि मला एकच सांगायचं आहे हा संघर्ष सरकार दरम्यान पोहोचण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून आपण आंदोलन करतो पण ते हिंसक नाही अगदी शांत पद्धतीनं एक विचारविन्मय करण्याचा शंभर टक्के आम्ही प्रयत्न करतो